नालासोपाऱ्यात राहणारी एका तरुणीला इन्स्टाग्रामवर मेसेज पाठवण्यात तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. मुलीच्या प्रियकरांनी आणि त्याच्या मित्रांनी ही मारहाण केली आहे. या मारहाणीत तरुणाचा मृत्यू झाला आहे. प्रतीक वाघे असे या तरुणाचं नाव आहे. नालासोपारा पूर्व मोरेगाव परिसरात राहत होता. रविवारी रात्री साडे अकराच्या सुमारास मोरेगाव तलावाच्या बाजूला असलेल्या रस्त्यावर मुलीच्या प्रियकर भूषण पाटील आणि त्याच्या मित्रासह मित्रांनी ही मारहाण केली आहे. या मारहाणीचा चित्रफीत तयार करून इंस्टाग्रामवर टाकण्यात आला. या मारहाणीत जखमी असलेल्या वाघे याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होता. मात्र सोमवारी सकाळी त्याचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी तुळींज पोलिसांनी भूषण पाटील, संकेत पाटील, स्वरूप मेहर याच्यासह सहा जणांना अटक करण्यात आली आहे. या हत्येमुळे परिसरात एकच तणावाचा वातावरण निर्माण झाला आहे. मात्र तुळींज पोलिसांनी या घटनेवर अजून कोण आहे का याचा तपास करत आहे. Bureau report, news junction T V, Nalasopara.